आली दिवाळी, आली दिवाळी, बुम.
हो सरंग दादा, झाली ना मग तयारी?
हा, काय रवींद्र दादा, दिवाळी तोंडावर आली, तयारी होणार नाही? तयारी कधीच झाली आमची.
अहो दिवाळीचा विचारच नाही मी तुम्हाला.
मग कसली?
त्याची.
त्याची म्हणजे काय, मला काय माहित नाही बाबा.
अहो त्याची त्याची
त्याची, हा त्याची, अहो त्याची वय, मग राज्यनाट्य स्पर्धेची म्हणा की.
असं हो. मग काय, आ, तीच म्हणतोय मग जरा मी.
त्याची तयारी अशी दणक्यात चालू आहे, दणक्यात. हा,
मग सांगा की ह्यांना.
कुणाला? यांना सांगायचं?
हा मग हा मग सांगायच लागेल ना.
बरं सांगा सांगा.
तर मंडळी, राज्यनाट्य स्पर्धा आहेत तर बघायला आवर्जून यायचंच.
हा, हम्म, येस,
अहो माहिती पण सांगा की त्यांना.
मी सांगू?
हा, मग काय,
बरं बरं. तर मंडळी, येत्या नोव्हेंबर महिन्यात राज्यनाट्य स्पर्धा येत आहेत आणि आम्ही दोघंही तुमच्यासाठी एक खास नाटक घेऊन येतो, ज्याचं नाव आहे सुरवंट.
सुरवंट.
तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघायला यायचं. हा, आणि अजून काय?
अहो आवर्जून काय म्हणताय, आवर्जून येणारच ना ती.
हा, येस, तुम्ही सगळे याल अशी मला खात्री आहे. आणि तोपर्यंत सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.